माढा मतदारसंघातून अतिशय महत्त्वाची बातमी येते. या ठिकाणी माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तुतारी चिन्हावरती निवडणूक लढवले विठ्ठलचे चेअरमन अभिजीत पाटील हे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. 30,200 मतानं अभिजीत पाटील हे निवडून आले आहेत. माढ्यामध्ये परिवर्तन झाले. माढ्यामध्ये विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजित शिंदे हे अपक्ष या ठिकाणी निवडणूक लढवत होते, सफरचंद चिन्हावरती निवडणूक लढवत होते आणि माढ्याच्या निवडणुकीमध्ये अभिजीत पाटील यांनी आघाडी घेतली, निर्णायक विजय या ठिकाणी मिळवला आहे. गेल्या अनेक वर्षाचं, 30 वर्षाचं बबनदादा शिंदे यांचं जे काही राजकारण आहे ते राजकारण या ठिकाणी अभिजीत पाटील यांनी संपुष्टात आणले आणि विठ्ठलचे चेअरमन अभिजीत पाटील हे माढ्याचे आमदार या ठिकाणी झाले आहेत. माढ्याचे आमदार जे बबनदादा शिंदे आहेत त्यांचं जे काही राजकीय वलय अनेक वर्षापासून होतं ते राजकीय वलय तोडून राजकीय त्यांचा जो प्रभाव आहे तो थांबून या ठिकाणी अभिजीत पाटील हे या ठिकाणी निवडून आले आहेत. माढा मतदारसंघामध्ये पाहायला गेलं तर हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी झाला होता. अतिशय नेटकं नियोजन अभिजीत पाटील यांच्या माध्यमातून झालं होतं. मोठमोठ्या जाहीर सभा झाल्या होत्या. या ठिकाणी शेवटच्या क्षणी शरद पवार यांची सुद्धा या ठिकाणी सभा झाली होती. शरद पवारांचे वक्तव्य होतं, जे मला सोडून गेले, ज्यांनी माझ्याशी फारकत गेली त्यांना धडा शिकवा, असा संदेश तो जे हे शरद पवार आहेत, शरद पवार यांनी माढ्या जनतेला दिला होता आणि कदाचित त्याचा परिणाम सुद्धा या ठिकाणी दिसून येतोय. अगदी नेटकं नियोजन अभिजीत पाटील यांनी केलं होतं आणि त्याचा परिणाम हा विजयामध्ये झालेला दिसून येतोय. माढ्यामध्ये मोठा जल्लोष या ठिकाणी सुरू आहे आणि माढ्याचे आमदार आहेत ते बबनदादा शिंदे यांचं राजकीय वलय संपून अभिजीत पाटील हे आमदार झाले आणि या सगळ्यांमध्ये 42 गावामधलं जे मतदान आहे ते मतदान निर्णायक ठरले. पंढरपूर तालुक्यातील जे काही 42 गाव आहे त्या 42 गावाची आघाडी ही निर्णायक ठरली आहे आणि अभिजीत पाटील हे 30,000 मताधिक्यानं माढ्यामधून निवडून आलेले आहेत.